नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगलीतील महत्वाच्या असणाऱ्या शंभर फुटी म्हणजेच राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गावर पंधरा कोटीपेक्षा जास्त रुपये खर्चून रस्ता करण्याचं काम सुरू आहे मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे आणि माती मिश्रित होत असल्याविरोधात लोकहित मंचने वारंवार आवाज उठवला मात्र याकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले या दुर्लक्षितपणामुळे आणि ठेकेदाराला पाठीशी घातल्याने काय होऊ शकते हे आज दिसून आले आहे कारण डी समोर मधोमध नुकत्याच केलेल्या रस्त्याला भलं मोठं भगदाड पडले आहे याबाबत लोकहित मंच सदर ठिकाणी जाऊन आज पाहणी केली आहे सदर ठेकेदाराला प्रशासनाने काळे आधी टाकावे त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि हे काम ताबडतोब बंद करावे हे काम म्हणजे सांगलीकरांना फसवण्याचा धंदा आहे अशी प्रतिक्रिया मनोज भिसे यांनी व्यक्त केली आहे दरम्यान आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील परंतु या विरोधात लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला आहे यावेळी शीतल थोरवे महादेव शिंदे सुनील शेटे रमेश माने आप्पा पंदे दिलीप वरोटे आदी उपस्थित होते सांगली प्रतिनिधी तासापूर्वी जिथं खड्डा पडला आहे कमीत कमी चार पाच फूट खड्डा पूर्ण पडलेला आहे गेले महिनाभर झाला आम्ही लोक इथे वतीनं आंदोलन करत आहे की शंभर फूट रस्ता निपुरून दर्जाचा आहे शंभर फुटी रस्ता शंभर फुटी नाही साठ फुटीचा आहे पूर्ण या रस्त्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार या ठेकेदाराला केलेला नाही आणि महापालिकेने याला जबाब धरून काळ्याआधीत टाकावं आणि हा ठेकेदाराचा रस्ता जो करत आहे तो तात्काळ त्याचं काम बंद करावे की एवढा खड्डा मोठा पडला की जर मृत्यू झाला तर याला दो जो जबाबदार कोण असेल तर ठेकेदार असेल की पूर्णपणे ह्या रस्त्याची लेवल नाही कुठं काही नाही सगळं भोगच काम चालू आहे महापालिकेचे अधिकारी कोण शहरापर्यंत फिरकत नाहीत शाखापर्यंत फिरकत नाहीत सगळा पूर्णपणे हा भोगच कारवा आणि नागरिकांना फसवायचा धंदा महापालिका आणि ठेकेदार हा रस्ता करत आहेत त्याला जबाबदार कोण आहे तर सदरचा ठेकेदार आहे आमची मागणी अशी आहे की नोकरीच म्हणजे की त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि जर खड्ड्याचा मूर्ती जर झाला तर हा ठेकेदारच असेल पूर्ण भोगस माती मिश्रित काम सगळं चालू आहे सगळा फसवायचा धंदा महापालिके करत आहे या रस्त्याचं पूर्णपणे जे काम रस्त्याचं केलं ते लॉलीपॉप आहे पूर्णपणे भोगस आहे तुक्का पॉलिश करायचं काम हा सगळं ठेकेदार करत आहे आमचा थेट आरोप आहे की सांगलीकर नागरिकांना फसवायचा धंदा हा शंभर फूट रोड केला आहे त्याला जबाबदार कोण आहे ठेकेदार आहे सांगली मिरज कुपाडमध्ये रोड करून रस्ते करून आणि तसं उदाहरण म्हणजे ज्वलंत शंभर फूट रस्त्याचा आज पडलेला काटा आमचा अंत्य आरोप आहे त्याच्यावर वापरलेलं मटेरियल कसं आहे वापरलेलं मटेरियल पूर्ण भोगस आहे माती मिस्त्री सगळं चालू आहे चुक्का पॉलेज म्हणजे काय जर हातांतर झालं हा रोड हा पूर्णपणे बाद होऊन जाईल एवढं भोगस काम चालू आहे यांचं किती कोटींचं काम आहे हे टोटल पंधरा कोटीचं काम आहे पंधरा कोटी ऐंशी लाख केंद्र सरकारच्या फंडातून आलेलं आहे हां आणि आयुक्त साहेबांनी पण भेट दिली नाही कोण महापालिकेच्या आहे यांना देणं घेणं जनतेची काय नाही हां आणि हेचं पाणी करावीनं काय आहे महापालिका अधिकारी जे बसलेत त्यांच्या ऑफिसमध्ये ठेकेदारांना बसतं इथे येऊन बघा की लोकमेल्यानंतर जागा म्हणत काय लोक मेल्यावर जागा होणार तर आमचा आरोप आहे त्यांच्यावर तुमचा इशारा काय राहणार आमचा इशारा नाही जरी दोन दिवसात हे ही केला तर आम्ही त्यांना आंदोलनाने काम आता इथनं पुढं तीव्र प्रकार आम्ही आता करणार आहे काय आमच्यावर गुन्हे दाखल तर लोकांसाठीच चालतील की लोक मेला इथं जागा म्हणत काय नाही आमचा त्यांच्यावर आरोप आहे